नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जाते लोकल सोयाबीन जास्तीत दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी लोकल सोयाबीन आहे, जास्तीत दर चार हजार एकवीस रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी जातं लोकल सोयाबीन, जास्तीत दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. नागपूर या ठिकाणी लोकल सोयाबीन जास्तीत दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल. अमळनेर या ठिकाणी लोकल सोयाबीन आहे, जास्तीत दर तीन हजार आठशे अकरा रुपये क्विंटल. कोपरगाव या ठिकाणी लोकल सोयाबीन आहे, जास्तीत दर चार हजार आठ रुपये क्विंटल. मेहकर या ठिकाणी जाते लोकल सोयाबीन, जास्तीत दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी जास्तीत दर चार हजार रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी जास्तीत दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल.